मस्त असा हिरवागार पालक आहे आणि त्याच्या जोडीला शेपू आहे. आपण फक्त पालकाची भाजी केली तर त्याचा उग्रपणा जास्त लागतो, पण त्यामध्ये जर थोडासा आपण शेपू मिक्स करून टाकला ना तर खायला खरंच खूप छान लागतो. आणि जर त्याचा तुम्हाला उग्र वास येत असेल तर रेसिपी शेवटपर्यंत बघा, कारण एक असा पदार्थ टाकणार आहे की पालकाचा उग्रपणा निघून जाणार आहे. हा मस्त पालक मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि त्याला बारीक कट करून घेतलेला आहे. शेपू पण बारीक कट करून घेतलेला आहे. थोडीशी तुरीची डाळ आणि शेंगदाणे घेतलेले आहेत. कच्चे शेंगदाणे घेतले तरी चालतात. शेपू सुरुवातीला टाकला आहे कारण शेपू थोडा शिजायला वेळ लागतो आणि पालक मात्र शिजतो. सुरुवातीला शेपू टाकायचा आहे आणि त्याच्यावर पालक टाकायचा आहे. सुरुवातीला हा खूप दिसणारा शेपू पालक शिजला की खूप कमी होतो. मी डाळ धुवून घेतलेली आहे आणि शेंगदाणे टाकलेले आहेत. तुम्ही कच्चे शेंगदाणे टाकू शकता. आणि एक ग्लास पाणी टाकलेलं आहे. जास्त आपल्याला जेवढी भाजी करायची तेवढंच पाणी टाकायचं, खूप जास्तही टाकायचं नाही, कारण आपण हे पाणी ओतून देणार नाही, तर तेच पाणी भाजीला वापरणार आहे. आणि ही गॅसवर आता छान आपल्याला शिजवून घ्यायची आहे. ही भाजी अतिशय पौष्टिक आहे, कारण याच्यामुळे रक्त पण वाढतं, पण खूप जणांना ही भाजी आवडत नाही आहे. पण शेपू टाकल्यामुळे खरंच खूप छान गरगट्टा तयार होतो. शेपू पालकाचा गरगट्टा मस्त लागतो खायला. आता भाजी शिजत आलेली आहे. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर Java-javanche kitchenला सबस्क्राईब करून तुम्ही सपोर्ट करू शकता. आता ही भाजी शिजल्यानंतर जे वरचं पाणी आहे ते ओतून काढायचं आहे, कारण आपल्याला भाजी गरगटायची आहे. पाण्यासकट भाजी गरगटली तर पाणी एकीकडे होतं आणि भाजी एकीकडे होतं, त्याच्यामुळे मी थोडंसं पाणी ओतून काढलेलं आहे. हेच पाणी आपण नंतर भाजीला पण वापरणार आहोत. आणि त्यामध्ये एक 2 ते 2.5 चमचे मी बेसन पीठ टाकलेलं आहे. हळद टाकायचे आणि छान ह्याला गरगटून घ्यायचं आहे. आपण पळीच्या साहाय्याने पण ह्याला गरगटू शकतो. मस्त असं एकजीव करायचं, नाही तर मग चोथा आणि पाणी एक वेगळं वेगळं होऊन जातं. छान अशी एकजीव करून घ्यायची आहे भाजी. दिसायला पण मस्त हिरवीगार अशी आहे आणि खायला पण छान लागते आणि खूप पौष्टिक अशी ही पालेभाजी आहे. आता चमच्याच्या साहाय्याने थोडं राहिलेलं आपण मिक्स करून घेऊया. आणि याला तेल कमी असलं तरी चालतं, लसूण मात्र भरपूर पाहिजे. छान आता एकजीव झालेले आहे आणि आपण जे वाटीमध्ये ओतून काढलेलं पाणी आहे ना ते यामध्ये टाकून छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि खूप जण हे पाणी टाकून देतात का तर भाजीला उग्रवास येतो, पण आता मी लिंबाचे काही थेंब पिळणार आहे, त्यामुळे हा भाजीचा जो उग्रपणा आहे का तो निघून जाणार आहे. लिंबाचे काही 7 ते 8 थेंब टाकू शकता किंवा जास्त टाकलं तरीही काहीच प्रॉब्लेम नाही. चवीला अतिशय छान लागतो हा गरगट्टा आणि अजिबात वास तर येतच नाही. मस्त असं एकजीव झालेलं आहे मिश्रण. आणि ही भाजी भातासोबत खायला तर खूप छान लागते. काही जण पालकाचं वरण करतात, तर हा गरगट्टा पण खूप छान लागतो खायला आणि या भाजीसोबत खायला भाकरीच पाहिजे.
मस्त असं तेल टाकायचं. तेल कमी असेल तरी चालतं, आपल्याला काही प्रॉब्लेम नाही आहे, पण लसूण नकललेला मात्र भरपूर पाहिजे. तेल तापलं की थोडीशी मोहरी टाकायची आणि जिरे टाकून घ्यायची. छान तडतड करून झालं की भरपूर असा नकललेलाच लसूण टाकायचा. ह्याला आपल्याला कुटून वगैरे टाकायचा नाही, हा नकलून घेतलेला लसूण आहे. छान सोनेरी रंग होईपर्यंत तळून घ्यायचा आहे आणि थोडंसं हिंग टाकायचं आहे. हिंगामुळे पण भाजीला एक छान चव येते आणि फोडणी मात्र खूप छान बसली पाहिजे. हे मी काश्मीरी चिली पावडर आणि घरगुती लाल तिखट आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही हिरवा ठेचा पण तेलामध्ये तळून घेऊन टाकू शकता. मस्त अशी चरचरीत फोडणी बसलेली आहे भाजीला आणि खरं ह्या फोडणीवरच भाजीची टेस्ट अवलंबून असते. आता आवश्यकतेनुसार मीठ टाकायचं आहे आणि छान भाजीला हलवून घ्यायचं आहे. कलर पण खूप सुंदर आलेला आहे आणि जर हिरवं तिखट टाकलं तर मस्त हिरवागार पालकाचा गरगट्टा तयार होतो. पण मी आज लाल तिखटाचा गरगट्टा बनवलेला आहे. नेहमी हिरवं तिखटच वापरतो, तर आज काहीतरी वेगळं म्हणून लाल तिखट टाकून बघूया म्हटलं तर छान कलर आलेला आहे. भातासोबत तर याची चव खरंच खूप छान लागते. आता ह्याला 4 ते 5 मिनिट मस्त शिजवू द्यायचं आहे आणि जास्त पातळ नाही करायचा हा गरगट्टा, थोडासा आपल्याला घट्टच ठेवायचा आहे. बघा दिसायला पण किती सुंदर आहे आणि मस्त हेल्दी पण आहे. तर आपल्या चॅनलवर घरगुती साहित्यातून तयार होणाऱ्या अगदी साध्या सोप्या रेसिपी असतात. नक्कीच एकदा आपल्या चॅनलला भेट द्या आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा. तर आम्ही आज पालकासोबत खाण्यासाठी, पालकाच्या गरगट्ट्यासोबत खाण्यासाठी ज्वारीच्या भाकरी बनवल्या होत्या. मस्त सोबतीला तोंडी लावायला कांदा भाकरी आणि पालकाचा गरगट्टा खूपच छान लागतं खायला. नक्की ट्राय करून बघा. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमचे मनापासून आभार. भेटूया नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.